DADA PATIL महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाअंतर्गत आज या ठिकाणी वित्तीय साक्षरता या विषयावरची ही जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे, त्यासाठी आशिया खंडातील एक सेवकांची म्हणून गणली जाणारी सर्वात मोठी जी कोऑपरेटिव्ह बँक आहे, रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सातारा, आणि त्याच्या कर्जत शाखेचे जे शाखा अधिकारी आहेत श्रीयुत भुजबळ साहेब, त्यांच्या समवेत याच ठिकाणचे अधिकारी युवराज भुजबळ साहेब, मंचावर या ठिकाणी वाणिज्य विभागाचे प्रमुख आणि महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक भागवत यादव, सभागृहामध्ये वाणिज्य शाखेतील सेवक आहेत मस्के सर असतील, सूर्यवंशी सर असतील, घालमे मॅडम असतील, तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, विशेषतः वाणिज्य शाखेच्या विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज ही जी काही कार्यशाळा आयोजित केलेली आहे त्या कार्यशाळेचं एक औचित्य आहे. एका उचित वेळी उचित विषयावर उचित अशी ही कार्यशाळा घेतली जाते आहे. त्याचं कारण तुम्ही आणि आपण सर्वजण आज एका विशिष्ट ट्रान्झॅक्शन पिरियडमध्ये चाललेलो आहोत, एका विशिष्ट संक्रमण अवस्थेतून आपण सगळे चाललेलो आहोत आणि अशा एका टप्प्यावर आपण सगळे आहोत, विशेषतः तुम्ही आहात की ज्यावेळी आपल्या समोर ए पी जे अब्दुल कलाम यांनी एक स्वप्न ठेवलेलं होतं. विजन काय आहे? विजन ट्वेंटी ट्वेंटी. आणि ती ट्वेंटी ट्वेंटी होऊन गेलं साल. भारत या जगातील एक महासत्ता होणार आहे आणि ही महासत्ता तो का होणार आहे याची काही एक त्यांनी तार्किक मांडणी केलेली होती. त्यांनी ज्यावेळी आपलं हे स्वप्न जगापुढं मांडलं आणि भारत दोन हजार वीस साली जगातली महासत्ता म्हणून पुढे येणारा देश असेल असं ज्यावेळी सांगितलं, त्यावेळी त्यांच्या समोर फक्त एकच वर्ग होता आणि तो म्हणजे इथला युवा वर्ग, की भारतातली पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या ही युवा वर्गामध्ये पदार्पण करणारी होती आणि हा युवा वर्ग ही भारताची ॲसेट असणार आहे आणि या युवा वर्गाच्या आधारावर भारत सर्वांगीण क्षेत्रामध्ये महासत्ता होईल असं एक विजन त्यांनी मांडलं. आपण दुसऱ्या वेव्हमध्ये पदार्पण करत आहोत. आता आपल्या समोर म्हणजे जागतिकीकरण येऊन गेलं, एकोणीसशे एक्क्याण्णव साली जागतिकीकरण आलं, त्याला पंचवीस वर्ष होऊन गेली, त्याचे चांगले वाईट सगळे परिणाम सहन करून आज आपण एका स्टेजला आलेलो आहोत, एका विशिष्ट टप्प्यावर आलेला आहे. आणि आता आपल्यासमोर एक नवीन विजन मांडलं गेलेलं आहे की transformation of the India at the nine two thousand forty nine. मग पुढच्या वीस बावीस चोवीस वर्षांमध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन या भारतामध्ये होणार आहे, आर्थिक क्षेत्रात असेल, वैज्ञानिक क्षेत्रात असेल, तांत्रिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात, सर्वांगीण अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे याची एक कन्सेप्ट पुढे येते आहे. आणि त्या कन्सेप्टमध्ये डिजिटल लिटरसी आणि डिजिटल क्रांती जी आहे तिचा एक अत्यंत महत्वाचा रोल असणार आहे. त्यावर मानला जातो ज्या देशाचा जीडीपी हा सर्वोच्च असतो. आज भारत या देशाचा जीडीपी जगातल्या एकूण देशांच्या पाचव्या क्रमांकावर हा जीडीपी आहे. पाचव्या क्रमांकावरचा हा जीडीपी आहे. आणि कदाचित टू थाउजंड फोर्टी नाईन मध्ये दुसऱ्या क्रमांकावर आपण झेप घेऊ शकू अशी साधारणपणानं एक मांडणी आहे, एक स्वप्न आहे. कशाच्या आधारावर आहे हे ट्रान्सफॉर्मेशन, कशाच्या आधारावर होणार आहे? तर आत्ता तुम्ही ज्या वेव मधून जाणार आहात त्या आधारावर, त्या काळातले या भारताचे ज्येष्ठ नागरिक तुम्ही असणार आहात. त्या काळातले भारताचा जो सुकाणू आहे तो तुमच्या पिढीच्या हातात असणार आहे, कारण तुम्ही त्या काळात प्रौढ अवस्थेतून एका प्रगल्भ अवस्थेत जाणारे असणार आहात. आम्ही तर हातात काठ्या घेऊन तोंडाचं बोळकं झालेलं असू शकू किंवा असणार पण नाही कदाचित त्याच्या काळात, पण तुम्ही त्या काळात या देशाचं खरं नेतृत्व असणार आहात, खरा आधार असणार आहात. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही वाणिज्य शाखेचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आपण कोणत्या वेवमधून चाललेलो आहोत आणि आपल्याला नेमकं कुठं जायचं आहे हे पाहत असताना ही गोष्ट फार महत्वाची. वित्तीय साक्षरतेची कार्यशाळा आज घ्यावी लागते ही खरं तर डिजिटल क्रांती झाल्यानंतर आणि एकूण जागतिकीकरणाचं आगमन झाल्यानंतरच्या क्रांतिकारक बदलानंतर गरजच नाही, पण तरी घ्यावी लागते. म्हणजे आजही तिची निकड भासते आहे, आजही असं घ्यावंसं वाटत आहे, आजही याच्या बाबतीमध्ये आपण अनपढ आहोत. अगदी सरांनी बारीक बारीक व्यवहारातली दोन पाच दोन पाच उदाहरणं देऊन आपल्याला हे सांगितलेलं आहे की पैसा बोलतो हे सगळं खरं आहे, सगळी सोंग करता येतात, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही असं आपल्याला त्रिकालाबाधित सत्य या समाज व्यवस्थेनं सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. आपल्याला बचतीचं महत्व आपल्या आजीबाईच्या बटव्यापासून सांगितलं गेलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि एवढं सगळं होत असतानाही पुन्हा पैसा हेच सर्वस्व आहे हे परत परत पुढे येत आहे. आज तसं पाहिलं तर मला असं वाटतं की पैशाचं मूल्य कुणाला फारसं वाटत नाही.
आणि वाटत असतं तर मग व्यर्थ गोष्टीवर व्यर्थ खर्च होणारा पैसा जो आहे त्याला पायबंद बसला असता. पण तसं होत नाही. ज्यावेळी माझ्याकडं काही विद्यार्थी काही विद्यार्थिनी फीचे एक टप्पात करू, दोन टप्पे करू द्या, तीन टप्पे करू द्या असं एक विनंती करण्यासाठी येतात, आपण तर सहकार्याचा हात नेहमीच मुलांसाठी पुढे ठेवलेला आहे. त्यांच्यासाठी हे महाविद्यालय आहे हा विश्वास त्यांना देण्यात आपण कायम पुढे असतो. परंतु हे सगळं होत असताना ज्यावेळी मी त्या विद्यार्थ्याशी बोलतो आणि त्याचं बॅकग्राऊंड समजून घेतो, त्याची कौटुंबिक परिस्थिती समजून घेतो, त्यावेळी खरोखर याला त्याची गरज आहे असं वाटतं. पण कधीतरी मी मजेनं त्याला विचारत असतो, अरे तुझ्याकडे मोबाईल आहे का रे? आहे ना सर. आणि मग जरा दाखव बरं. आणि मी हातात मोबाईल घेतल्यानंतर मला जाणवतं, म्हणजे मी सगळ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत हे बोलत नाही, काही जे विद्यार्थी येतात त्यातल्या काही विद्यार्थ्यांना, त्यावेळी तो जो अँड्रॉइड असतो हा अँड्रॉइड कमीत कमी पंचवीस हजार आणि जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये किमतीचा असतो. का बरं? समजा अँड्रॉइड जरी असला, पाच आणि सहा हजारचा अँड्रॉइड पण तेच काम करतो आणि चाळीस हजाराचा मोबाईल सुद्धा तेच काम करतो. काय गरज आहे त्या चाळीस हजाराचा मोबाईल घ्यायची? मग तो हप्त्यावर घेणं असो, कर्ज काढून घेणं असो, घरच्याला दम देऊन घेणं असो, पण तो घेतला जातो. मोबाईल ही काळाची गरज झालेली आहे इथपर्यंत ठीक आहे. त्या मोबाईलनं आपल्या पुढे खूप अलिबाबाची गुहा उभी केलेली हे पण खरं आहे, परंतु त्याचा यूज आपण कसा करतो आणि महत्वाचं म्हणजे त्याची गरज आहे का? आणि मग मी त्याला म्हणतो की अरे एवढा महागडा मोबाईल तू वापरतोयस आणि फी मध्ये दोन हप्ते मागतोयस, हे कुठेतरी ताळमेळ हुकल्यासारखं मला जाणवतं, काहीतरी चुकल्यासारखं जाणवतं असं. आणि ज्यावेळी आपण असं बोललं की कधी कधी त्याला आतून प्रचंड राग आलेला असतो, बाहेर जाऊन तो मला चार शिव्या घालत असतो, यांना काय करायचं माझ्या मोबाईलचं, द्यायची तर नाही द्यायची, नाही तर हप्ते पाडून तर नाही म्हणायचं, असंही म्हणत असेल कदाचित, पण तो याचा विचार कधी करत नाही. म्हणजे आपण त्या चंगळवादाच्या आहारी किती गेलेलो आहोत. चंगळवाद आहे. मागच्या आठवड्यामध्ये अशाच सपोर्टिंग स्टुडंट सपोर्टिंग ऍक्टिव्हिटीज मध्ये आपण मुलांना फेलोशिप मिळाव्यात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप मिळाव्या, याच्या मोहिमा राबवत असतो, यांना सपोर्ट व्हावा. आणि म्हणून आपण मागं काही प्रपोजल्स संस्थेकडे पाठवली होती, त्याच्यामुळे मेरिटनं तीन विद्यार्थ्यांची निवड झाली. खरोखर ती तीनही मुलं गुणवंत आहेत, ती तीनही मुलं गरजू आहेत आणि मेरिटवर त्यांच्या तिघांचं फेलोशिप जाहीर झाली. फेलोशिप फार मोठी नाही, बॅरिस्टर पी जी पाटील नावाची फेलोशिप त्यांना जाहीर झाली. दोन हजार रुपये फक्त त्यांना ते एक बक्षीस रूपात म्हणा किंवा प्रोत्साहनपर म्हणून म्हणा, पण त्यांच्या टॅलेंटवर त्यांना दोन हजार रुपयाचं ते फेलोशिप जाहीर झाली आणि त्याचे चेक आले. मी ते चेक देण्यासाठी त्यांना बोलावलं आणि मग त्यांना ते दिलं वगैरे, सन्मान केला आणि मग त्यांना मजेत बोललो, आता काय करणार या दोन हजाराचं. मला अपेक्षित उत्तर असं होतं, म्हणजे मला अपेक्षित जे उत्तर होतं की बा आलेले पैसे हे आम्हाला आमच्या गुणवत्तेच्या प्रोत्साहनासाठी आहे, आम्ही ती गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी पुस्तक असेल, हा बाकीचं काही त्याला सपोर्टिंग असेल याच्यासाठी खर्च करू. असं उत्तर अपेक्षित होतं आणि तिघांनीही मला अपेक्षित उत्तर दिलं. नाहीतर मग एखाद्या मैत्रिणीला किंवा मित्राला कळलं याला दोन हजाराचा चेक आला, मग काय आहे का नाही पार्टी बिर्टी आज, असं सुरू झालं असतं. पण त्या तिघांनी अपेक्षित उत्तर दिलं. म्हणजे असंही नाही फार निराशाजनक परिस्थिती आहे असंही नाहीये. म्हणजे दोन विसंगत उदाहरणं आपल्या आपल्यातच कशी आहेत पहा. एकीकडं चाळीस हजाराचा पस्तीस हजाराचा मोबाईल घेऊन आलेला मुलगा किंवा मुलगी हप्ते पाडून मागतो आणि त्याच वेळी दोन हजाराची फेलोशिप मिळालेली ही मुलं सांगतात की आम्ही याचा विनियोग रेफरन्स बुक्स घेण्यासाठी, आणखी अभ्यासाची पुस्तक घेण्यासाठी करणार आहोत. व्हेरी गुड, व्हेरी नाईस. ही दोन विसंगत उदाहरणं आपल्यातच कशी आहेत आणि म्हणून अशा गोष्टींची गरज असते. आज बँकेचे साहेब आलेत म्हणजे ते काय फक्त बचतीचं महत्व सांगायला आले नाही. बँक ही काय फक्त पैसे गोळा करण्यासाठी उभी राहिलेली यंत्रणा नाही. वित्त संस्था काय तेवढ्यासाठीच नाही. या संस्था तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आहे, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी आहे, वित्तीय विकास करण्यासाठीचे असतात. आणि ते करत असताना बचतीचं महत्व सुद्धा त्या माध्यमातून सांगितलं जात असतं. मागचा महिनाभर मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज वाचतो आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पाहतो आहे. एक आर्थिक क्षेत्रात एक क्रांतिकारक स्फोट व्हावा अशी परिस्थिती आहे. चांगली गोष्ट आहे. आपण आपल्या महाविद्यालयामध्ये एक कोर्स चालवतो, कुठला सर? स्टॉक मार्केटिंग नावाचा. एक अत्यंत आश्वासक, चांगलं, ज्याच्याकडं नॉलेज आहे, अभ्यास आहे आणि धाडस आहे, त्याच्यासाठीचं हे एक फार भारी क्षेत्र आहे. त्या स्टॉक मार्केटिंगच्या माध्यमातून मुलांनी त्यांच्या नॉलेजचा, त्यांच्या टॅलेंटचा, त्यांच्या या गोष्टीचा वापर करून चार पैसेचा त्याला उपलब्धी करता याव्या यासाठीच हे सगळं स्किल आहे. परंतु ज्यावेळी ह्या स्किलचा विनियोग चुकीच्या पद्धतीनं होत असतो, वित्तीय साक्षरतेच्या अभावी चुकीच्या पद्धतीनं जास्त मोहापायी काही गोष्टी केल्या जातात, तेव्हा काय घडतं त्याचा नमुना म्हणजे गेल्या महिन्याभरातल्या बातम्या आहे. शेवगाव तालुका असेल, पाथर्डी तालुका असेल, याचं पेव इकडं आलं की नाही मला अजून माहित नाही. अनेक लोकांनी आपल्या शेत्या गहाण टाकल्या, अनेक लोकांनी बँकांमध्ये केलेल्या गुंतवणुकी काढून घेतल्या, एफड्या मोडल्या, अनेकांनी सोनं गहाण ठेवलं, अनेकांनी आपली पुंजी आहे ती सगळीच्या सगळी तिथं लावली आणि लावली. कुणीतरी एक मोहाचं जाळं तुमच्यापुढे उभं करताय. हे बरोबर आहे की सध्या स्टॉक मार्केटिंगच्या क्षेत्रात प्रचंड संधी आहे, पण साक्षरता नसल्याचा परिणाम काय होतो ते अनुभवत आहेत लोक. फक्त साक्षरता नसल्या.
आणि मग ही सगळी पुंजी तिथं लागल्यानंतर मग ती फॉरेन फॉरेन काही कंपन्या असतील, काही फेक कंपन्या असतील, त्याच्यात ते कसं केलं जातं, फेक पद्धतीनं ते कसं असतं, त्याच्यात किती वेगवेगळे कंगोरे आहेत. स्टॉक मार्केटिंग काही फक्त एन एस सीशी संबंधितच एवढं नसतं, तर ते किती व्यापक असतं. आणि त्याच्यामध्ये मग बंगालमधील असेल, पाश्चात्य देशातील असेल, अशा फेक कंपन्यांनी कसं मायाजाळ टाकलं आणि त्याच्यात लोक कसे गुंतत चालले. आणि मग अक्षरशः माझ्यासारखे अत्यंत एज्युकेटेड डॉक्टर, वकील, प्राध्यापक सुद्धा त्याच्यात फसलेले आहेत, फसवणुकी होत आहेत. अशा काळात ह्या गोष्टींची गरज परत परत भासते आहे आणि याच्या जोडीला डिजिटल साक्षरतेची सुद्धा गरज भासते आहे. वित्तीय साक्षरता म्हणजे काय, तर गुंतवणूक करत असताना अति ला अति ज्यावेळी लाभाचे मोह समोर ठेवले जातात, निश्चित तिथं काहीतरी धोका असतो. हा इतिहास आहे. मी सहारा बँकेपासून हे सगळं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. अनेक कल्पवृक्ष योजना आहे, काय आहे, बरंच खूप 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 काय येऊन गेलेलं आहे त्या काळात. लोकांच्या समोर एक प्रचंड मोठ्या फायद्याच्या गोष्टी, प्रचंड जास्त व्याजाच्या गोष्टी ठेवल्या, लोक त्याच्या मोहाला बळी पडतात. बँक मला सहा टक्के देते, आठ टक्के जास्तीत जास्त देते प्रौढ असेल तर, पण इथं मला परतावा छत्तीस टक्के आहे, पस्तीस टक्के आहे, कशाला बँकेकडं, चला इकडं. पण इथंच धोका असतो, इथंच धोका असतो. जिथं जादा लाभाचे मोह दाखवले जातात तिथं शंभर टक्के धोका होण्याची शक्यता असते. आणि मग ह्या संदर्भातली साक्षरता एज्युकेटेड माणसाची सुद्धा करायची वेळ आली. तर वित्तीय साक्षरतेचं हे जे जाळं आहे हे खूप व्यापक आहे, लक्षात, खूप मोठी व्यापकता आहे त्याची. मी हे दोन पाच उदाहरणं तुमच्यापुढे मुद्दाम ठेवलेली आहेत, मुद्दाम. त्याचं कारण transformation of India in at the rate two thousand forty nine मध्ये खरंच आपल्याला भारताला दोन भारताचा जीडीपी जगातल्या पहिल्या नंबरवर दुसऱ्या नंबरवर पोहोचवायचा असेल तर इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. प्रत्येकाचं दरडोई उत्पन्न ज्यावेळी वाढेल, दरडोई उत्पन्न म्हणतो, प्रत्येक जण सक्षम होईल, त्याच्यावर देशाचा जीडीपी आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपल्यापासून देशाची सुरुवात होत असते, आपल्या स्वतःपासून ही गोष्ट सुरू होत असते. म्हणून आपण स्वतः यामध्ये फार केंद्रस्थानी आहोत भारताचे नागरिक म्हणून. इथला प्रत्येक नागरिक ज्यावेळी सक्षम असेल आर्थिकदृष्ट्या, तो या साक्षरतेतूनच तो सक्षम होऊ शकतो. आणि ह्या सगळ्याची ही अशी चैन आहे, असं नातं आहे, असा संबंध आहे. आणि म्हणून जरी प्रश्न मी सुरुवातीला उपस्थित केला की खरं तर याची आज गरज नाही, आता भरपूर भारत देश सुधारलाय, पुढारलाय, पुढे गेलाय, सगळं झालंय, किती एज्युकेशन झालं. एकेकाळी हायर एज्युकेशन मध्ये असलेला आपला सात टक्के टक्का आज ऐंशी टक्क्यापर्यंत गेलाय.
प्रत्येक घरामध्ये आता पूर्वी एखादा ग्रॅज्युएट शोधावा लागायचा, आता एखादा दहावीच्या आतला शोधावा लागतो. म्हणजे अशी आता परिस्थिती आहे. मग एवढं सगळं एज्युकेशन झालं, एवढे आपण शिक्षित झालो, पण आपण सुशिक्षित झालो का? हा प्रश्न आहे. शिक्षित झालो पण सुशिक्षित झालो का? वेल एज्युकेटेड झालो का? खरीच साक्षरता आपल्यात आली का? हा प्रश्न आहे. आणि म्हणून परत परत हे तुमच्या पुढे मांडावं लागलं. आज कॉमर्स शाखेला माझ्या मते साधारणपणानं तीनशे साडेतीनशे तरी विद्यार्थी असतील, बरोबर ना? किती उपस्थित आहे तो? तुम्ही एवढे आहात, बरोबर? एवढ्याच मुलांपर्यंत आज साक्षरता पोहोचली. राहिले बाकीचे अनपढ या दृष्टीने. काही का होईना एक अर्धा पाऊण तासात साहेब जे काही सांगतील किंवा सर जे काही सांगतील त्याच्यातून काही का होईना आपल्याला जीवनाचं ज्ञान देणारी गोष्ट मिळणार आहे. वित्तीय साक्षरतेचं काही का होईना किंचितसं मिळणार, काही का होईना. मग ते जे नाहीत आत्ता ते वंचित आहे याच्यापासून. आणि मग आपण म्हणतो की तो ग्रॅज्युएट झाला, तो पोस्ट ग्रॅज्युएट झाला, पण तो सुशिक्षित झाला नाही, नाही झाला. असं आहे हे सगळं, म्हणजे याचं परस्पर संबंध. आणि म्हणून ही एक उचित वेळी उचित ठिकाणी उचित अशा विषयावरची ही कार्यशाळा, अशा वेगवेगळ्या खूप कार्यशाळा आपण घेतोच, त्यातली ही एक कार्यशाळा जी आहे तिचं या ठिकाणी आपण उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. यानंतर आणखी एका हॉलमध्ये एक स्वतंत्रपणानं मुलांना प्रशिक्षणाचा वर्ग आहे, तिकडं मला जायचं असल्यामुळं मी या ठिकाणी साहेबांची परवानगी घेतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.